द्रोणाचार्य आणि कृष्ण यांचा संवाद कुरुक्षेत्र युद्धातील एक विचारप्रवर्तक क्षण आहे. महाभारत युद्धाच्या दरम्यान अनेक प्रसंग असे आहेत, ज्यात केवळ युद्धाच्या गोष्टी नाहीत, तर धर्म, कर्तव्य आणि मानवी स्वभाव याबद्दलचे गहन तत्त्वज्ञान मांडले गेले आहे. द्रोणाचार्य आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यातील संवाद त्यापैकी एक आहे. द्रोणाचार्य हे कौरव आणि पांडवांचे गुरु होते. त्यांचा ज्ञानाचा सागर विशाल होता, परंतु कुरुक्षेत्र युद्धात ते दुर्योधनाच्या बाजूने लढत होते. याचे कारण त्यांच्या आयुष्यभराचे मित्रत्व आणि दुर्योधनाने दिलेली मदत होती. द्रोणाचार्यांच्या व्यूहरचना आणि लढाईतील कौशल्यामुळे कौरवांची सेना अजेय वाटत होती. पांडवांच्या सैन्याची मर्यादा समजून कृष्णाला माहीत होते, द्रोणांचे मनोधैर्य खचवले तरच त्यांचा पराभव शक्य आहे. कृष्णाला माहीत होते, द्रोण यांचा मुलगा अश्वत्थामा हा त्यांच्या आयुष्याचा केंद्रबिंदू आहे. कृष्णाने पांडवांना योजना सांगितली आणि त्या योजनेनुसार भीमाने एका महाकाय हत्तीला ठार मारले, ज्याचे नाव अश्वत्थामा होते, आणि त्या अर्ध्या सत्याचा प्रचार केला. भीमाने जोरात ओरडले, "अश्वत्थामा मेला!" द्रोणांनी हे ऐकले आणि त्यांच्या मनावर प्रचंड आघात झाला. परंतु त्यांना खात्री नव्हती की हे खरे आहे की नाही. अश्वत्थामाचा मृत्यू सत्य की असत्य हे जाणून घेण्यासाठी त्यांनी सत्यवादी युधिष्ठिराला विचारायचे ठरवले. युधिष्ठिर, जो कधीही खोटे बोलत नसे, त्याने कृष्णाच्या सल्ल्यानुसार उत्तर दिले, "होय, अश्वत्थामा मरण पावला आहे, पण तो हत्ती आहे." युधिष्ठिराचे शेवटचे शब्द मृदू स्वरात होते, जे द्रोणांना ऐकू गेले नाहीत. युधिष्ठिराच्या उत्तरावर विश्वास ठेवून द्रोणांना वाईट वाटले की त्यांचा मुलगा खरोखरच मरण पावला आहे. द्रोणांच्या अंतःकरणात संघर्ष सुरू झाला. त्यांना असे वाटले, आता युद्ध करण्याला काहीच अर्थ नाही. त्यांच्या मनातील पिता आणि योद्धा यांच्यातील द्वंद्वाने त्यांचे मनोधैर्य खचले. त्यांनी शस्त्र खाली ठेवले आणि ध्यानस्थ होण्याचा निर्णय घेतला. याच वेळी कृष्णाने त्यांना उद्देशून एक अर्थपूर्ण संवाद साधला. आचार्य, धर्म फक्त लढाईत नाही, तर योग्य अयोग्यचा विचार करून निर्णय घेण्यात आहे. तुम्ही अधर्मासाठी लढत आहात आणि ते तुम्हाला त्याग करण्यास भाग पाडत आहे. द्रोणाचार्यांना हृदयभंग झाला होता. एका क्षणी त्यांनी युद्धभूमीवर कृष्णाला विचारले. द्रोणाचार्य म्हणाले, "हे कृष्णा, सत्य आणि धर्म याचे पालन करणारा म्हणून तुला मानले जाते, परंतु आज तू अधर्माचा मार्ग कसा पत्करला?" कृष्ण: आचार्य, तुमचे शिष्य, तुमचे पुत्र आणि तुम्ही स्वतः धर्माचे महान पालनकर्ते आहात, पण तुम्ही अधर्मासाठी लढत आहात. द्रौपदी हिचे राजसभेत झालेले वस्त्रहरण आणि यावर तुमचे शांत राहणे हा तुमचा धर्म होता का? दुर्योधनासाठी लढणे हे धर्म आहे का? जेव्हा तुम्ही अभिमन्यूला अन्यायाने मारताना पाहिले, तेव्हा तुमचा धर्म कोठे गेला होता? द्रोणाचार्य: मी माझ्या धर्माचा विचार केला होता.
परंतु मी माझ्या राजकर्तव्यावर बांधील होतो. कृष्णाने उत्तर दिले, तुमचा धर्म केवळ सत्यासाठी होता, पण आता तुमच्या भावनांनी तुम्हाला जकडले आहे. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी सत्य सोडले. द्रोणांनी या शब्दावर विचार केला आणि त्यांच्या अंतःकरणाने त्यांना सांगितले की खरोखरच ते चुकले आहेत. त्यांच्या मनातील धर्म आणि कर्तव्य यांचा संघर्ष आता थांबला. त्यांनी शस्त्र खाली ठेवले आणि ध्यानस्थ झाले. द्रोणांनी आपले शस्त्र खाली ठेवले होते. त्यांचा हा निर्णय धृष्टद्युम्नाने पाहिला. धृष्टद्युम्न हा अग्नीने जन्माला आलेला योद्धा होता, जो केवळ द्रोणांच्या वधासाठीच जन्माला आला होता. द्रोणांचे ध्यानात मग्न असणे त्याला त्यांच्या वधासाठी योग्य संधी वाटली. धृष्टद्युम्न याने आपल्या तलवारीने द्रोणांचा शिरच्छेद केला. हा क्षण अत्यंत वेदनादायक आणि गहन होता. द्रोण अधर्मासाठी लढले. द्रोणांचा अंत झाला, परंतु त्यांचे ज्ञान आणि धर्मविचार महाभारतासाठी अजरामर झाले. द्रोणाचार्य आणि कृष्ण यांच्यातील ही घटना आपल्याला हे शिकवते, कर्तव्य आणि धर्मातील निष्ठा अत्यंत महत्त्वाची आहे. अधर्माच्या बाजूने लढण्यास कितीही महान व्यक्ती असली तरीही पराभव अटळ आहे. द्रोणाचार्य आणि कृष्ण यांच्यातील हा संवाद धर्म आणि अधर्माच्या सीमारेषा अधोरेखित करतो. हे आपल्याला शिकवते, केवळ ज्ञान आणि कौशल्य असून चालत नाही, त्याचा उपयोग योग्य मार्गाने करणे महत्त्वाचे आहे.